विघ्नहर्ता गणपती कोकणचं दैवत म्हणून मानलं जातं. कोकणात गणेशोत्सव खूप मोठ्या प्रमाणात घराघरामध्ये साजरा केला जातो. सार्वजनिक गणपतीप्रमाणेच अगदी प्रत्येक घरामध्ये गणेशोत्सव मोठ्या दिमाखात साजरा केला जातो. कितीही महागाई असली, कितीही संकटं आली तरी गणेशोत्सव हा तेवढ्याच भक्तिभावानं, तेवढ्याच श्रद्धेनं साजरा केला जातो. यामध्ये पर्यावरणपूरक ज्या गणेश मूर्ती आहेत तो संदेश किंवा तो वारसा, ती परंपरा गणेश भक्त सांभाळतातच, पण मूर्तिकारांनी सुद्धा ती परंपरा तशीच अबाधित ठेवलेली आहे. आपल्यासोबत भरत पेडणेकर आहेत, ज्यांनी सगळ्या पर्यावरणपूरक मूर्ती या ठिकाणी घडवलेल्या आहेत. आपल्यासमोर पण काही मूर्त्या आकर्षक घडवलेल्या आपण पाहतो. आपल्यासोबत भरतजी आहेत. काय सांगाल, आज प्लास्टर ऑफ पॅरिस असेल किंवा अनेक पर्याय येत आहेत आणि मोठी मूर्ती हवी असते गणेश भक्तांना, आपल्या घरामध्ये असावी असं एक भावना असते, सार्वजनिक मंडळात असतेच, पण यावेळी सुद्धा तुम्ही जो आपला वारसा आहे, जी आपली परंपरा आहे, जो म्हणजे मातीचा गणपती, हे खरं तर मूळ गणेशोत्सवाचं आहे, ते तुम्ही कायम ठेवलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर गणपती गणपती म्हटल्यानंतर तो मातीचाच हवा, कारण पूर्ण शास्त्रात लिहिलेलं आहे, पार्वतीने मातीपासून गणपती घडवला आणि कसं निसर्गातूनच घेऊन ते पुन्हा निसर्गामध्ये विलीन करण्यासाठी तसं त्याचं ते हे आहे, शास्त्र लिहिलेलं आहे. त्याच्यानुसार ते माझंसुद्धा म्हणणं कसं असतं, गणपती केला तर तो मातीचाच करायचा, भले का तुम्ही छोटा पूजा पण तो मातीचाच पूजा. प्लॅस्टर ऑफ पॅरिसमुळे काय होतं, त्या मूर्तीची विटंबना होते पूर्णपणे दिसायला. कारण एक 5 ते 7 दिवस किंवा 11 दिवस आपण गणपती जो पूजतो भक्तिभावाने, पण त्याच्यानंतर त्याला विसर्जन केल्यानंतर कसं ते जर तुम्हाला विद्रूप जर दिसायला तर कसं दिसणार मग शेवटी मग.
बरोबर. निश्चितच तुम्ही गेली अनेक वर्ष या क्षेत्रात आहात, मूर्ती घडवत आहे आणि आता स्वतःचा पण म्हणजे मूर्तिकलेचा व्यवसाय सुरू करून पण बरीच वर्ष झाली. या मागच्या काही वर्षामध्ये काय नेमकं बदल झालेत, मग मातीच्या किमतीत असतील, रंगांच्या किमतीत असतील आणि त्याच्यानंतर मूर्तीच्या किमतीत, कारण किंमत कोकणवासीय कधी मूर्तीची करत नाही, जे असेल ते देतो किंवा जे तुम्ही सांगता ते करता, पण एकंदरीत या अर्थकारणावर काय परिणाम झाला आहे?
नाही करत नाही, ते देतात देतात. अर्थकारणावर परिणाम झाला म्हणजे महागाई सगळीच वाढली आहे, सगळीकडेच वाढलेली आहे महागाई. पण ह्या गणेशोत्सवावर त्याचा परिणाम काही होत नाही लोकांचा. लोकांना सांगितलेली जी त्याची जी काही मानधन असतं त्याचं काय ते लोकं देतात आम्हाला, काही त्याचा काय प्रॉब्लेम नाही. पण आता सध्या कसं जसे दिवसेंदिवस वर्ष बदलत चालली आहेत तसे ते मातीचे रेट वाढतात, कलरचे रेट वाढतात. आता कलर भरपूर रेट वाढला आहे कलरांचा.
किंवा तुम्ही आता बाजारात जर बाकी जर कुठचं सामान घ्यायला गेलं त्याचीसुद्धा महागाई भरपूर वाढलेली आहे. पण लोकांचा उत्साह काय काय कमी झालेला नाही आहे. आपापल्या आवडीप्रमाणे सगळेजण आता डायमंड वर्कसुद्धा हे आता आम्ही जर करतो ना, त्यालासुद्धा लोकांचा चांगला प्रतिसाद आहे त्याच्यासाठी.
निश्चितच एकंदरीत सगळा हा उत्सव बघितला तर पर्यावरणपूरक तुम्ही मूर्त्या करता किंवा तुम्ही म्हटलं तसं परिणाम होतोय किंवा गणेश भक्त त्याची चिंता करत नाहीये खरं तर, हे तुम्ही म्हणताय त्याच्यातनं स्पष्ट होतं.
नाही करत, नाही करत, नाही करत. उलट लोकांची मागणी आहे माझ्याकडे, तुम्ही मातीचेच गणपती द्या आम्हाला, आम्हाला प्लॅस्टर किंवा बाकीचं कुठचं जे मटेरियल वापरतात ते नकोच आम्हाला, मातीचाच पाहिजे म्हणून सांगतात लोकं. मातीचा नसेल तर स्पष्टपणे आम्हाला सांगा तुम्ही नाही देऊ शकत म्हणून, असं सांगतात लोकं.
ओके.
आणि लोकांची स्वतःचीच मागणी आहे इकडच्या आमच्या, मातीचाच गणपती हवा आम्हाला, प्लास्टरचा नको.
बरोबर. आज आपण बघतो तर शाडूचा एक पर्याय येतोय किंवा गोमय गणपती ही एक नवीन संकल्पना येते किंवा प्लास्टर ऑफ पॅरिस असेल किंवा कागदी लगद्यापासूनचा गणपती असेल आणि चिकट मातीचा गणपती, यात काय नेमके फरक आहे या चारही गोष्टींमध्ये?
फरक म्हणण्यापेक्षा हे काय झालं आहे माहिती आहे, जसे जसे दिवस बदलत चालले आहेत तसे तसे ते लोकांनी पर्याय एक एक वेगवेगळे शोधलेले आहेत. कागदी लगद्याचं म्हणाल तर त्याच्या तर मी तर बाबा विरोधात आहे, कारण की त्याच्यामुळे उलट आणखीन प्रदूषण होतं. कारण तो कागद म्हटल्यानंतर कसं कुसल्यानंतर तो आणखीन त्याच्यामुळे प्रदूषण होतं तुम्हाला कागदी लगद्यामुळे.
बरोबर.
त्याच्यामुळे कागदी लगदा हा त्याच्यासाठी माती गणपतीच्या मूर्तीसाठी पर्याय नाही आहे. प्लॅस्टर तर नाहीच आहे. गोमय चालू शकतं एक वेळ तुम्हाला, कारण गोमय तुम्हाला नैसर्गिकच आहे. कागदी लगदा कसा तुम्हाला कुसवतात पहिल्यांदा आधी, कुसल्यानंतर एखादी गोष्ट जर कुसली ना तर त्याचा वास बघा घाणेरडा येतो.
बरोबर.
तर तो कागदी लगदा त्याच्यापासून गणपतीची मूर्ती हा पर्याय मला काय समजतच नाही मला.
बरोबर. तसं बरोबर. निश्चित.
त्याच्यामुळे कसं फायनल राहिलं तर गणपती मातीचाच पाहिजे. शाडू माती सुद्धा सेमच आहे, आपली रेग्युलर जी शेतात माती मिळते किंवा शाडू माती, शाडू मातीत फक्त दगड येत नाही तुम्हाला, फिनिशिंग त्याचं चांगलं येतं, त्याच्यामुळे शाडू मातीचा पर्याय सुद्धा चांगला आहे तुम्हाला.
निश्चित. शासनाकडनं आपल्या मूर्तिकारांसाठी काही योजना मध्यंतरी आल्या किंवा गणपती शाळांना कॉम्प्रेसर असतील किंवा इतर सामान वगैरे देण्यासंदर्भात आम्ही ऐकलं, ह्या योजनांचा खरोखरच तुम्हाला फायदा होतो का? या योजना तुमच्यापर्यंत पोहोचतात का?
नाही, योजना तुम्हाला ग्रामपंचायत स्तरावरती त्यांना तिकडे गावामध्ये मिळाले ते आम्हाला इकडे नगरपालिका हद्दीत अजूनपर्यंत नाही आलेले आहेत आम्हाला. इकडे ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे लोक आहेत ना, जे मूर्तिकार काम करतात ना, त्यांना त्याचा लाभ मिळालेला आहे, 100% मिळाला आहे त्यांना, फायदा झाला आहे त्यांना.
मिळाले, फायदा झाला आहे,
कारण माझा एक मित्र इकडे मळगावमध्ये आणि आहेत ना, उमेश कोंडे म्हणून आहेत, त्यांना त्यांना त्याचं अनुदान वगैरे सगळं मिळालं आहे त्यांना त्याचं.
मिळालेलं. निश्चितच. एक शेवटचा प्रश्न, मूर्तिकार म्हणून तुम्ही या क्षेत्रात आहात, अनेक गणराया ज्याने अगदी हे जग घडवलं असं म्हणायला हरकत नाही किंवा जे काही घडणार आहे ते घडवणारा हा विघ्नहर्ता आहे, त्याला घडवण्याचं काम तुम्ही करता. एक मूर्तिकार, एक कलाकार म्हणून शासनाकडनं, सरकारकडनं तुमची काय अपेक्षा असेल?
अपेक्षा फक्त हीच आहे, मातीचे जे मूर्त्या बनवतात त्यांना भरपूर प्रोत्साहन करा तुम्ही. POP हा पर्याय नाही आहे. POP ही शोभेची मूर्ती म्हणून तुम्ही वापरू शकतात, पण त्याचं जेव्हा तुम्ही विसर्जन करतात तेव्हा ते कसं व्यवस्थितच व्हायला पाहिजे. माती कशी विसर्जन केल्यानंतर तुम्हाला विरघळते एका दिवसात, काही होत नाही त्याला, त्याच्यामुळे.
निश्चितच भरतजींनी सांगितलं जसं की हा वारसा, ही परंपरा आम्ही जोपासतोय, गरज आहे ती प्रोत्साहनाची. गणेश भक्त त्यांना प्रोत्साहन देत आहेत या गणपतींच्या माध्यमातून की इतर कोणतेही इथे पर्याय न निवडता आजही मातीचा गणपती नेऊन जी काही किंमत असेल ती देऊन ते प्रोत्साहन त्यांना देत आहेत. शासनाच्या योजनासुद्धा त्या मूर्तिकारांपर्यंत पोहोचत आहेत, पण आज गरज आहे ती शासनाच्या माध्यमातून मातीचे गणपती करणारे जे मूर्तिकार आहेत त्यांचे हात बळकट करण्याची. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, Kokansad live, Sawantwadi.